चौतीस. प्रभाग क्रमांक तेरा अ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तुळशीराम तुकाराम कांबळे यांना दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कांबळे राहुल गौतम यांना दोन हजार नऊशे शहाऐंशी, वंचित बहुजन आघाडीचे प्रमोद आंभोरे यांना तीनशे चार, जनसुराज्य शक्तीचे मिलिंद बामणीकर यांना तीन हजार दोनशे एकोणपन्नास, अपक्ष आदोळे संजय माणिकराव यांना तीनशे चार, अपक्ष घनगाव रमेश दशरथ एकशे एकाहत्तर, अपक्ष जाधव किशोर लक्ष्मण त्र्याऐंशी आणि अपक्ष शशिकांत बाबुराव हत्तीअंबिरे तीनशे सतरा आणि नोटा तीनशे एकोणऐंशी असं मतदान झालं. या गटातून जनसुराज्य शक्तीचे बामणीकर मिलिंद राजाभाऊ हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक तेरा ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष- पक्षाच्या उझमा बेगम लियाकत खान यांना तीन हजार चौऱ्याण्णव, राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या शादमा कौसर शेख जमील यांना दोन हजार दोनशे सत्त्याऐंशी, जनसुराज्य शक्तीच्या नासिराबी शेख याकूब यांना दोन हजार नऊशे चौसष्ट, वंचित बहुजन आघाडीच्या हलिमा खाला यांना सहाशे चोवीस, अपक्ष भारती कमल गोविंद सहाशे त्रेचाळीस, अपक्ष मेहजबीन मोहम्मद फहीमुद्दीन एकोणऐंशी, अपक्ष शेख अकबरी बेगम साबेर मुल्ला पाचशे चौऱ्याहत्तर, अपक्ष जमरूद बेगम शेख सांडू आमिर दोनशे नऊ आणि नोटा दोनशे अडुसष्ट असं मतदान झालं. या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उझमा बेगम लियाकत खान या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक तेरा क मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शेख अफरुबी शेख आमिर दोन हजार दोनशे पासष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सायमा बेगम अजिमुद्दीन शेख दोन हजार सातशे पंच्याहत्तर, वंचित बहुजन आघाडीच्या शेख सामिनाबी शेख रफिक पाचशे दोन, जनसुराज्य शक्तीच्या जमीला बेगम सय्यद मुजम्मिल तीन हजार तीनशे सदुसष्ट, अपक्ष रेहानाबी कुदरत खान पठाण नऊशे पासष्ट, अपक्ष सानिया सय्यद सलीम तीनशे त्र्याहत्तर आणि अपक्ष सायमा मोहम्मदी अब्दुल समद एकशे अठ्ठेचाळीस व नोटा तीनशे सत्तेचाळीस असं मतदान झाले. या प्रभागातून जनसुराज्य शक्तीच्या जमीला बेगम सय्यद मुजम्मिल या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक तेरा ड मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गडकरी सुरेश आनंद यांना दोनशे शहात्तर, बहुजन समाज पार्टीचे धाडवे शुभम गुलाब यांना दोनशे एकसष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लंगोटे विकास प्रभाकर यांना दोन हजार पाचशे त्रेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फैयाज गनी सय्यद यांना आठ एक हजार आठशे पंच्याहत्तर, ए I am I एमचे शेख मुस्तकीम अब्दुल खुद्दूस यांना दोन हजार अठ्ठ्याण्णव, जनसुराज्य शक्तीचे गंगाळे सागर रणजित यांना दोन हजार सहाशे सत्तेचाळीस, डॉक्टर आंबेडकर सेना नॅशनल पार्टीचे शेख हसमुद्दीन यांना अडुसष्ट, अपक्ष अब्दुल खान अहमद दोनशे पन्नास, अपक्ष युसुफ खान हनीफ खान एकशे नव्वद, अपक्ष पठाण अहमद खान अकबर खान दोनशे पन्नास, अपक्ष राजेश चंदू वाघमारे एकशे तेरा, अपक्ष शेख जब्बार शेख गफ्फार एकोणपन्नास आणि नोटा एकशे दोन असं मतदान झाले. या गटातून जनसुराज्य शक्तीचे गंगाळे सागर रणजित हे विजयी झाले आहेत.